अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिनं तुमच्या मायाची गरज आहे येते ताई खूप दुखतय घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आली Oh, <sweak> oh, काय मी सांगू काय हे झाले का तुला सखे नाही आले मा यही सांगेंगे अर्थ थमायेचा मा यही सांगेंगे अर्थ थमायेचा जन्म बाईचा बाईचा फुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते ते पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते ते जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा मी शाळेत पहिली आले आई कुठे आहेस तू आज आपल्या प्राचीला पाहायला पावणी मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला